मुलांनो, आजचा आपला नवा दिवस, नवी बोधकथा, ज्या बोधकथेचं नाव आहे आत्मविश्वास, ज्याला आपण आपल्या जीवनामध्ये खूपच महत्व आहे. अशा आत्मविश्वासावरती एक सुंदर अशी बोधकथा मी तुम्हाला सांगणार आहे. एक जंगल होतं आणि एक कुत्रा सहज फिरता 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 त्या जंगलामध्ये शिरला आणि वाट चुकला. वाट चुकल्यानंतर देहानं धिप्पाड असा कुत्रा होता. वाट चुकला आणि समोर पाहतो तर काय, घनदाट असं जंगल आणि त्या जंगलामध्ये समोरून एक सिंह येत होता. त्यानं त्या सिंहाला पाहिलं. पाहिल्यानंतर सुरुवातीला थोडासा घाबरला. त्याला वाटलं आता आपलं काम संपलं, काम आपलं तमाम होणार, सिंह आपली शिकार करणार. परंतु त्याचा आत्मविश्वास प्रबळ होता. त्यानं आजूबाजूला इकडं तिकडं पाहिलं, त्या ठिकाणी खूप मोठमोठी हाडं पडली होती, वाळलेली हाडं होती प्राण्याची. त्याने लगेच पाठमोरा झाला. सिंह जवळ येतच होता. त्याने एक त्यातलं हाड आपल्या तोंडामध्ये घेतलं आणि चघळायला सुरुवात केली. सिंह जवळ येताच तो मोठ्यानं म्हटला, अरे वा, या सिंहाचं मांस खायला खूप मजा येते हा. आता लगेचच्या लगेच जर दुसरा एखादा सिंह जर मला खाण्यासाठी मिळाला ना तर खूप मजा येईल. हे वाक्य त्या सिंहाच्या कानावर पडलं. सिंहाला वाटलं जंगलामध्ये हा कोणतरी नवीन प्राणी आलाय जो की सिंहाची शिकार करतोय. सिंहाने पिछे मोड केली आणि धूम पळाला सिंह. हे सगळं एक झाडावर बसलेलं माकड पाहत होतं. त्या माकडाला वाटलं की या कुत्र्यानं सिंहाला फसवलंय, आता आपण लगेच सिंहाकडे गेलं पाहिजे आणि या कुत्र्याविषयी आपण सिंहाला सांगितलं पाहिजे. मग काय होईल, आपण सिंहाच्या मनामध्ये बसू, सिंह आपल्याला कधी त्रास देणार नाही, सिंह नेहमी आपल्याला मदत करेल. म्हणून तो त्या सिंहाच्या पाठीमागं फास्ट पळत गेला माकड आणि त्यांनी वाटेमध्ये सिंहाला गाठलो आणि सगळं सांगितलं की तुम्ही पाठीमाघारी पळालात, तो असा कुठला प्राणी नाही, तो शिकार करत नाही, सगळं चुगली सगळी सांगितली त्यानं. सिंहाला राग आला की मला फसवलं. त्याने मोठ्यानं गर्जना केली, मोठ्यानं गर्जना केली आणि तो माकडाला मला चल बस माझ्या पाठीवर, आता त्याला मी सोडत नाही. माकड त्या सिंहाच्या पाठीवर बसलं, सिंह जोरात पळत आला. पुन्हा त्या कुत्र्यानं बघितलं की सिंह आणि सिंहाच्या पाठीवर माकड बसून इकडं माझ्याकडेच यायला लागले. तरी पण तो कुत्रा आत्मविश्वास हरला नाही. त्याने परत पाठमोरा झाला, पाठमोरा झाला. सिंह आणि माकड त्याच्या जवळ येतात, सिंहाच्या पाठीवर माकड बसलेला जवळ येतात. सिंह आला आणि थांबला. सिंह त्याच्यावर झडप मारणार एवढ्यात कुत्र्यानं मोठ्यानं बोलायला सुरुवात केली, हा माकड मला सिंहाला आपल्या जाळ्यात अडकून इथं आणतो म्हटलाय, कुठं गेलाय कोणास ठाऊक, खूप वेळ झालं मी त्याला पाठवलंय सिंहाला इथं पकडून आणण्यासाठी. हे त्या सिंहानं ऐकलं. त्याला वाटलं हा या माकडाचा डाव दिसतोय मला या प्राण्याच्या ताब्यात द्यायचा. त्यानं पाठीवरचं माकड राप दिशेने खाली आदळलं. माकड जागेवरती मृत्युमुखी पडलं. सिंहानं पुन्हा पिछेमोड केली आणि सिंह पुन्हा पळत सुटला. या कथेतून हाच बोध घ्यायचा आहे. त्या कुत्र्यानं आपला आत्मविश्वास ढळू दिला नाही, आपला कॉन्फिडन्स कायम ठेवला. कॉन्फिडन्स कायम ठेवल्यामुळं, आत्मविश्वास कायम ठेवल्यामुळं त्या कुत्र्याचा जीव वाचला. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, समाजामध्ये असणारी सुद्धा इतरांच्या चुगल्या करणारी जी माकडं आहेत ना, त्या माकडांना सुद्धा आपण जर आपला आत्मविश्वास हारलो नाही ना, त्या माकडांना सुद्धा सजा आपोआप मिळते. धन्यवाद.